Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
सरकारने महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जी आर काढला आहे. या जी आरनंतर मराठा समाज आणि ओबीसी समाज आमनेसामने आल्याचं चित्र आहे. या जी आरला ओबीसी समाजामधून विरोध होत आहे, तर दुसरीकडे मराठा समाजानं देखील आक्रमक भूमिका घेतली आहे. दरम्यान हे गॅजेट लागू करण्याचा जी आर काढल्यानंतर आता बंजारा समाजाचं देखील आंदोलन सुरू झालं आहे. आमचा एस टी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी बंजारा समाजाची आहे. तर बंजारा समाजाच्या या मागणीला आदिवासी समाजाकडून विरोध होत आहे. राज्यात सध्या मराठा समाजाविरोधात ओबीसी समाज आणि बंजारा समाजाविरोधात आदिवासी समाज असं चित्र पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर बोलताना आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. आज मुक्तीसंग्राम दिवस साजरा केला जात आहे. आज आनंदाचा दिवस आहे. मात्र दुर्दैवाने तसं चित्र दिसत नाहीये. मी एका ठिकाणी सांगितलं होतं, समाजाची वीण दुबळी होत आहे. आपल्या मागण्यांसाठी बंजारा समाजानं मोठा मोर्चा काढला. त्यांची मागणी आहे, आमचा समावेश हा आदिवासी समाजामध्ये करावा. बंजारा समाजानं मागणी करताच दुसऱ्या दिवशी आदिवासी समाजाचा मोर्चा झाला. दोन समाजात कारण नसताना वातावरण ढवळून निघत आहे. आता दोन कमिट्या नेमल्या, दोन समित्या केल्या. या दोन समित्या करायची आवश्यकता होती का? एका एका जातीची आणि दुसऱ्या दुसरी जातीची. त्यामुळे दुसऱ्या घटकाचं मत विचारातच घेतलं जाणार नाही. इथे सामंजस्य आणि एकता निर्माण झाली पाहिजे. त्यासाठी सगळ्यांना एकत्र बसावं लागेल. रास्त मागण्यांची पूर्तता कशी करता येईल हे पाहिलं पाहिजे, असं यावेळी शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते पुण्यात बोलत होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र T V nine news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.